आपली मानसिक बुद्धी आहे किंवा कॉन्शियस will आहे, इच्छाशक्ती आहे आपली, त्यांनी इतपत थोडा बहुत आपण त्याच्यावरती काहीतरी परिणाम करू शकतो, पण संपूर्ण अवचेतनेचंच शुद्धीकरण, त्याची साफसफाई हे आपल्या आवाक्यातली गोष्ट नसते, ते इथे त्यांनी सांगितलंय. आणि मग हे कोण करणार काम? तर बघा, it is the higher force working in us. Higher force आपण अगदी या परिच्छेदाच्या सुरुवातीलाच पाहिलं की अतिचेतन प्रांतामध्ये असलेली उच्चतर शक्ती ही it is the higher force working in us. आपण मगाशी पाहिलं त्याप्रमाणे ही उच्चतर शक्ती साधकामध्ये मन, प्राण, शरीर या माध्यमातून खाली खाली उतरत जाते. साधक जितका जास्त रिसेप्टिव्ह असेल, ग्रहणशील असेल, तितकी ती उच्चतर शक्ती खालपर्यंत येऊन पोचते. ती मन, प्राण, शरीर याच्यामध्ये पुरेशी उतरल्यानंतर ती स्वतःच हा जो अवचेतन प्रांत आहे तो खुला करते आणि तिचा जो प्रकाश आहे तो मग ह्या प्रांतामध्ये जाऊन पोहोचतो. हे जेव्हा होतं तेव्हा खऱ्या अर्थाने अवचेतनाची साफसफाई होऊ शकते. तोपर्यंत आपण वैयक्तिक प्रयत्नांनी हे करू शकत नाही. मात्र ही जाणीव ठेवायची आहे की हा आपलाच एक भाग आहे आणि आपल्याला त्याची साफसफाई करायची आहे, एवढं लक्षात ठेवण्यापुरताच त्याचा विचार करा. अन्यथा हे अशक्यप्राय काम आहे. याने जर आपण हातपाय गाळून बसलो तर निराशा येईल आणि आत्ता मन, प्राण, शरीरावर आपल्याला जे कार्य करायचं आहे ते सुद्धा आपण करणं सोडून देऊ.